Hello, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे फ्रायडे, तर माझे फ्रायडे उपवास चालू आहे सध्या. आणि आज हाऊस हेल्परने सुट्टी घेतली आहे. तर हाऊस हेल्पर जेव्हा सुट्टी घेते तेव्हा मग मी एक्स्ट्राचे कामं काढते, कारण ती इतर वेळेस येते आणि पटकन दहा पंधरा मिनटात झा झाडून पुसून जाते. तर मी आज काही एक्स्ट्राची स्वच्छता करेल, कारण आज प्रशांतजींना पण लंच बनवायचं नाही आहे. ते काय नाश्त्याला ओट्स खाणार आहे. मी आत्ता जस्ट गरम पाणी लिंबू मध पिलं आणि आता ते आंघोळ करताय. त्यांची आंघोळ झाली का त्यांना ओट्स वगैरे देते. ते गेले की मग मी घराची साफसफाई करेल. आणि हे बघा माझं काय काम चाललंय बघा. ड्रेस ट्राय करते, कारण जो इव्हेंट होणार आहे ना, माझ्या कपाटाची दशा बघा. ते कपाटही नीट करू म्हटलं, फार अस्ताव्यस्त झालं. आणि जो इव्हेंट होणार आहे टेना कार्निव्हल, तर आमचं संडेला प्रोग्राम आहे, त्यासाठी मग मी गाऊन ट्राय करते. हा शॉर्ट ड्रेस आहे ॲक्च्युली, हे बघा एवढाच आहे. पण प्रशांतजींचं म्हणणं की तू लॉंग गाऊन वेअर कर, लॉंग गाऊनमध्ये छान दिसते. म्हटलं अहो मी अजून काही ठरवलं नाही आहे, मी जस्ट ट्राय करते. इथे बरेच सगळे गाऊन मी काढून घेतले आणि बघतो बघतो म्हटलं आता, कारण आपली साईज चेंज होत राहते, त्यामुळे कुठलं कुठलं आपल्याला व्यवस्थित दिसेल ते ट्राय करते मी. त्याच्यासाठी सगळं गाऊन कलेक्शन मी काढून घेतले आणि ग्राउंड गाऊन ट्राय करायचं काम चाललंय. ते गेले आत्ताच. आता चला मी गाऊन फायनल करते कुठला घालायचा. मी फायनली मी हा माझा जो इव्हिनिंग गाऊन आहे ना, हा फायनल केला त्या रॅम्प वॉक शोला घालायला. तर हा मी मिसेस इंडिया इंटरनॅशनलचं ऑडिशन द्यायला गेले होते तेव्हा मी हा गाऊन घेतला होता, जो की बऱ्यापैकी कॉस्टली आहे. तर प्रशांतजी बोलले की हा घाल, हा छान दिसेल तुला. तर मी हा गाऊन घालणार आहे. वजन कमी करायचं आहे, परंतु चहाचा मोह काय सुटत नाही. हे बघा चहा उकळायला ठेवला आहे. मग मी काय केलं ना, ॲमेझॉनवरून जॅगरी पावडर ऑर्डर केली. वेदाकाची आहे ही जॅगरी पावडर, गुळाची पावडर, काहीतरी एकशे तीस की एकशे पस्तीस रुपये किलो. असे मी चहा बनवून घेते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे माझी गुळाचा चहा करण्याची पद्धत. आत्ताच एक मिनिटापूर्वी जस्ट माझ्या भाऊजाईशी बोलले, ती बोलली अहो आमचा नाही फुटत, आम्ही डायरेक्ट चहामध्ये गुळ टाकतो. मे बी त्यांचं ना घरचं दूध आहे आणि ते डायरेक्ट गुळ टाकून चहा उकळवतात, पण त्यांचा चहा नाही फाटत. मी जर तसा उकळवला तर कधी फाटतो कधी नाही फाटत. तर रिस्क घ्यायची, कारण फाटल्यानंतर तसंच तसं चहाचं भांडं बेसिनमध्ये ओतून द्या, मग ते आपल्याला नको वाटतं नाही का एवढं नुकसान करायला. त्यामुळे मी काय करते, तुम्हाला तर माहितीच आहे, कपामध्ये गूळ कट करून घेते आणि त्याच्यावरती चहा गाळते. आणि ते इझी वे वाटतो मला. केमिकल विरहित बॉ म्हणून प्युअर जॅगरी, त्यात काहीच ॲड नाहीये, असं ते ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं. तुम्हाला कुणाला हवं असेल तर मी लिंक देईल वाटल्यास. तर आता उपवास आहे म्हणून चहा बनवते, चहा पिऊन घेते मोठा कपभर, म्हणजे जरा कामं करायला एनर्जी. ॲक्च्युली प्रतीक ना सिन्नरला गेलाय, सिन्नरला म्हणजे नाशिकला गेलाय काल तो. त्याच्या एका फ्रेंडची काल एंगेजमेंट होती आणि आज एका फ्रेंडची लग्न आहे. काल मुलाची एंगेजमेंट होती, आज मुली स्कूल टाइमचे फ्रेंड हा, ज्या मुलीचे आज लग्न आहे ती त्याची स्कूल टाइमची फ्रेंड आहे. तर फ्रेंडशिपमध्ये म्हणजे मी सांगते ना, आमच्यावरच गेले, आमच्या मुलांनाही खूप सगळे फ्रेंड्स आहे. आणि तर मग त्याला मी सांगितलं की तू एवढ्या जवळ जातोय नाशिकला, तिथून पंचवीस किलोमीटरवर आहे माझं माहेर सिन्नर. तर म्हटलं तू जातोच आहे तर मग सिन्नरला, असाही तो रात्रीचा सिन्नरलाच गेला होता माझ्या लहान बहिणीकडे, कारण तिचा मुलगा कृष्णा आणि हा हे दोघं बरोबर गेले. तर मग त्याला म्हटलं येताना आजी बाबांना भेटून ये, नाही का. तर मग तो गेला होता माझ्या आईवडिलांच्या घरी. मग तिथून व्हिडिओ कॉल केला. तर आत्ताच माझे भाऊ भाऊजाया त्यांच्याशी बोलले, तेव्हा भाऊजाईशी बोलणं झालं. तर चला आता चहा पिऊन घेते. हे बघा, प्रशांतजींना ओट्स बनवले होते. ओट्समध्ये पण मी ही जॅगरी पावडरच वापरली. आणि हा माझा मलाई मार्के स्पेशल स्पेशल चहा. या चहा प्यायला तुम्ही पण. थोडंफार बारीक बारीक जाळं असतं, बाल्कनीपासून मी सुरुवात केली. आणि आपण सर्वांनीच आपलं घर हे स्वच्छच ठेवलं पाहिजे. आणि मला माहिती आजकाल सगळ्याच मैत्रिणी आपलं घर स्वच्छ ठेवतात, मग त्या वर्किंग असो किंवा नसो, परंतु म्हटलं जातं ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वास करे. तर म्हणून मी घर नेहमी स्वच्छ ठेवते. माझ्या घरामध्ये कधीच मी कचरा घाण असं होऊ देत नाही. आणि मी जसं म्हटलं की कामवाल्या ज्या बायका असतात त्या महिन्यातून एक दोन सुट्टी करतात आणि मग त्यावेळेस मी एकदम डीप क्लिनिंग करते घराचं. सगळ्यात पहिलं तर जाळं झटकून घेते. माझ्या आई नेहमी म्हणायची घराला जाळं पुरुषाचं तोंड काळं, अशा काय म्हणी आहे. त्याला चला तो एक म्हणींचा भाग आहे, परंतु आपलं घर हे स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. आणि घर जर काणे कोपरे सगळे स्वच्छ असले ना, खूप पॉझिटिव्ह वाईब्स देतात. घरामध्ये आल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. आणि माझं घर खूप स्वच्छ असतं म्हणूनच मी म्हणेल की लक्ष्मी मातेची कायम आमच्यावर कृपा असते, हे मी नक्कीच सांगेल तुम्हाला. तर सगळ्यात पहिलं तर मी सगळ्या रूमचं जाळं झटकून घेतलं आणि हा छान ब्रश मला मिळालेला आहे. तो मी ठाण्याला असतानाच डीमार्टमधनं घेतला आहे. I think की असा ओपन रोडवर घेतला, तेही मला आठवत नाही. पण सगळ्यात पहिलं मी संपूर्ण घराचं एकदा जाळं काढून घेऊ म्हटलं.
जाळं वगैरे झटकून घर झाडून झाले आणि करीनाचा कॉल आला होता, मग करीनाशी बोलत बसली. थोडा थोडा मधून पाच एक मिनिटाचा रेस्ट घेऊन घ्यायचा नाही का, सारखं उभं राहायचं, मधून मधून पाणी प्यायचं. पाणी पिणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली ना आपण पाण्याला खूप लाईटली घेतो, परंतु पाण्याचे इतके सगळे फायदे आहे आपल्या शरीरासाठी. आणि मी तुम्हाला सांगते, जोपर्यंत मला हे नॉलेज नव्हतं, मी पूर्ण दिवसभरात दोन ग्लाससुद्धा पाणी प्यायची नाही. आणि मला वारंवार वारंवार युरिन इन्फेक्शनचा त्रास व्हायचा. करीनाच्या जन्माच्या वेळेची गोष्ट आहे ॲक्च्युली ती, करीना प्रतीकच्या. पण जेव्हापासून मी भरपूर पाणी प्यायला लागले, त्याचे खूप सगळे फायदे माझ्या बॉडीवर मला दिसायला लागले. तर पाणी आपण पित राहिलं पाहिजे आणि गरम पाणी पिलं मग तर त्याचे फायदे खूप म्हणजे खूपच आहे. आपलं वजन कमी करायला सुद्धा ते
हेल्प करतं आणि प्लस आपलं फूड जे आहे ते छान पद्धतीने डायजेस्ट करायला देखील गरम पाणी मदत करतं. तर जेवणाआधी आणि जेवणानंतर अर्धा पाऊण तास आधी आणि अर्धा पाऊण तास नंतर जर शक्य असेल तर कोमट कोमट गुणगुणं पाणी आपण ज्याला म्हणतो, थोडंसं गरम ते पाणी आपण नक्कीच प्यायला पाहिजे. तर मी आता मोठा ग्लास भरून पाणी पिली आणि चला आता मी डस्टिंग करते, पुसून घेते घरातल्या सर्व वस्तू.
तसं आम्ही काय दोघंच असतो, तर जर घरात मेंबर कमी असले तर घर खूप घाणही होत नाही आणि इव्हन सगळं बंद असतं नाही का, तर ती त्याच्यामुळेही घाण होत नाही, पण तरी पण धूळ येतेच बघा, बंद जरी असलं तरी पण धूळ येतेच. तर म्हणून आपण जेव्हा कधी आपल्याला शक्य आहे, तुम्हाला जर आठवड्यातनं वेळ मिळत असेल तर रविवारी म्हणा किंवा पंधरा दिवसातनं, महिन्यातनं केव्हा तरी आपण आपल्या घराची डीप क्लिनिंग केली पाहिजे. म्हणजे आपल्या घरामध्ये जेवढ्या पण वस्तू आहे ना त्या सगळ्या आपण पुसल्या पाहिजे. आता हे घड्याळ जिथे ठेवलेलं आहे ना, आता इथे मंदिर असल्यामुळे काय होतं, कापूर जाळला जातो आणि कापूर जाळल्याचं आहे ना असं बारीक बारीक काळे काळं काळं असं वरती अक्षरशः त्या मार्बलवर लेअर बसतो. आणि राहिलं घराचा मेन दरवाजा, घराचा मेन दरवाजा असं म्हटलं जातं, करता पुरुषाने जर दरवाजा पुसला तर खूप चांगलं असतं, परंतु <laughs> जसे आमचे प्रशांतजी ऐकणार नाही तसे बरेच बंधू ऐकणार नाही, नाही का, दार वगैरे पसा पुसायला. पण ठीक आहे, आपण घरातली लक्ष्मी आहोत, घरातल्या स्त्रीने का होईना रोज घराचं मेन डोर पुसलं पाहिजे. तर रोज तर मलाही शक्य शक्य म्हणण्यापेक्षा मला काही कामं नाही, आठवण राहत नाही, पण हो ज्या दिवशी माझा उपवास असतो ना मग त्या दिवशी मला बरोबर ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. सोमवार असो, गुरुवार असो, शुक्रवार असो, की आपण दरवाजा वगैरे बाहेरून सगळं पुसून घेऊ असं. तसं बाहेर जे शू रॉक शू रॅक आहे त्यांना मी रोजच कपडा मारते. तर फॅन वगैरे सगळे पुसून घेतले. आणि हे बघा हॉलमध्ये मी सोफे वगैरे सगळं सरकवले पुढे आणि सोफ्यांच्या मागे अक्षरशः असा मातीचा एक थर असा बारीक असा बसलेला असतो, तर ते सगळं मी झाडून सोफे वगैरे स्वच्छ पुसून घेतले. कर्टनच्या मागची जी विंडो आहे ती पण क्लीन करून घेतली.
आता मी या रूममध्ये जेवढं पण फर्निचर आहे ना ते सगळं क्लीन करून घेतलं. मागे मागे काय झालं, मी रोजच पुसायचे आणि मला वाकल्याने थोडंफार माझं कंबर दुखतं, आता ते स्लिप डिस्क आहे नाही आहे तो वेगळा भाग आहे, पण रोज हे सगळं पुसायचे. पण माझ्या नंतर लक्षात आलं की ह्या बेडरूमचा काहीच यूज होत नाही, प्लस विंडो मी बाल्कनीचे ग्लास वगैरे बंद ठेवते तर खूप अशी काही धूळ येत नाही. आणि हेल्पर म्हटल्या की महिन्यातनं एक दोन सुट्ट्या घेणारच. तेव्हा मग मी असं ठरवलं की ज्या दिवशी हेल्पर सुट्टीवर राहील त्या दिवशी मी डीप क्लिनिंग करेल, प्रत्येक वस्तू छान पुसेल. म्हणून मग मी हे फर्निचर प्लस हे बघा हे कपाट प्लस हा बेड हे सगळं स्वच्छ पुसून घेतलं, एकदम स्वच्छ.
आणि काम करत राहणं आपल्या सर्वांच्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप चांगलं असतं. आपल्या शरीराचा व्यायाम होतो, एक्सरसाइज होते जेव्हाही आपण असे कामं करतो बघा. तर म्हणून काम करत राहिलं पाहिजे जेव्हाही आपल्याला वेळ मिळेल, कारण आपल्या शरीराची जर जास्त हालचाल झाली नाही काय होतं, आपलं वजन वाढतं. ऑलरेडी आत्ताही तुम्ही बघू शकता माझं वजन वाढलं आहे. तसं माझं सध्या वर्कआउटही चालू आहे. चार पाच लेडीज आहे त्यांचं मी घेते वर्कआउट आणि त्यांच्याबरोबर माझंही छान होतं. तर वर्कआउट तर चालूच आहे. म्हणून आपल्या शरीरासाठी म्हणजे निरोगी राहण्यासाठी सुद्धा काम करत राहणं खूप गरजेचं आहे. जेवढं आपण आपल्या शरीराची हालचाल करू, आपल्या शरीरामध्ये ज्या कॅलरीज आपण फूडमधून अन्नामधून घेतो त्या सगळ्या बर्न व्हायला मदत होते. आता हा टेबल बघा, याच्यावर बऱ्याच दिवसापासून ना इथे इझिली मग वस्तू कपडे टाकले जातात. तर असं एक धुळीचा थोडा लेअर दिसत होता, तो पण मी स्वच्छ घासून घेतला. आणि डायनिंग एरियाच्या पुढे बाल्कनीच्या जिथे हा ग्लास आहे, हा ग्लास पण मी वरचेवर पुसत असते. सकाळी सकाळची वेळ तरीसुद्धा खूप असं बाहेर जरा आज ऊन पडत होतं, वातावरण सारखं चेंज होत होतं, मध्येच थंडी वाजत होती. तर ते ग्लास क्लीन करून घेतले. त्यानंतर डायनिंग टेबल आणि चेअर्स त्या सगळ्या पुसून घेतल्या. प्रशांतजी पहाटे उठताना तर ते घरामध्ये ने रेंज नसल्यामुळे ते स्लायडिंग ओपन करून देता, बाल्कनीत जाऊन बोलतात. तर हवेमुळे धूळ येते बऱ्यापैकी. आणि मी झुला बाल्कनीत ठेवला होता, पण त्याचा काही यूजच होत नाही, बाल्कनीमध्ये कोणी जाऊन बसतही नाही आहे त्याच्यावर. म्हणून मी तो झुलाही आत्ता दुसऱ्या बेडरूममध्ये जागा होती तिकडे तो झुला शिफ्ट केला. आणि बाल्कनीमधूनही स्वच्छ असं जाळं झटकून पुसून वगैरे घेतलं. आणि दोन तीन दिवसापूर्वी तर मी बाल्कनी धुवून देखील घेतली होती.
आपलं घर जेव्हा काळे कोपरे एकदम असे चकाचक होतात ना, जेव्हा आपल्याला पूर्ण आता गॅरंटी असते म्हणजे नाही का की खात्री की माझ्या घरात कुठल्याच कोपऱ्यात कचरा नाही. आणि हो, आता दोन तीन दिवसापूर्वीच ते काय मी शूट नव्हतं घेतलं, तर आमच्या बेडरूमचा बेड, इव्हन आमच्या बेडरूम मधला टेबल, दुसऱ्या बेडरूम मधला दिवाण सरकवून त्याच्या खालची क्लिनिंग झाली होती अवघ्या दोन तीन दिवसापूर्वीच. तर एवढं छान वाटतंय ना मला साफसफाई करून की बस. आणि माझी स्वतःची साफसफाई झाली, माझी स्वतःची पण आंघोळ झाली, तुम्ही बघू शकता. तर चला आता मी छान अशी देवांची पूजा करून घेते. आणि पूजाही बघा हा, तुम्ही असं जाऊ नका लगेच, पण हो मी तुम्हाला नक्कीच विचारेल कसं वाटलं माझा आजचा साफसफाईचा व्हिडिओ, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हो सोनाली खरंच मेहनत करते, हिचं चॅनल ग्रो झाला पाहिजे, तर तुमच्या मित्रमैत्रिणींना माझे व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. त्याच्याने यूट्यूब काय करेल, माझ्या चॅनलला पुश करायला हेल्प करेल. तर प्लीज व्हिडिओ लाईक करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. पूजा वगैरे बघून मग जा.
आंघोळ झाल्यानंतर अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केली. तसं रात्री मी अजून छान नाही का दा दाराबाहेर दिवे वगैरे लावले होते, मस्त घरात पण थोडेफार दिवे लावले होते आणि मी असा एक शॉर्ट शूट केला आणि तो पण मी माझ्या चॅनलवर छान असं गाणं टाकून तो देखील अपलोड केलेला आहे. तुम्ही तो बघितला नसेल तर नक्की बघा. मला काही काही जुनी गाणी खूप आवडतात आणि खूप छान गाणं आहे ते, तर तो शॉर्ट बघायला विसरू नका.